अतिशय गोड प्रमाण तुकोबाराय बोलतात, व्यवसाय निमित्त फळ देतसे संचित. व्यवसाय फक्त निमित्त आहे. प्रारब्धात तुमच्या पैसा लिहिलेला आहे आणि पैसा प्रारब्धात लिहिलेला असल्यामुळे तो पैसा तुम्हाला मिळतो. म्हणून अन्न मिळणं, मान मिळणं, धन मिळणं या सगळ्या गोष्टी माणसाच्या प्रारब्धाने घडत असतात. बघा, या मृत्यू लोकात देवानं जेवढे जीव निर्माण केले, ही सृष्टी निर्माण करत असताना जेवढे जीव देवानं निर्माण केले त्या प्रत्येक जीवाच्या अन्नाची व्यवस्था देवाला करावी लागली. जीव निर्माण केलाय म्हणजे अन्नाची व्यवस्था करावीच लागली. देवानं तुम्हाला मला हे तोंड दिले, पोट दिले, पण या पोटाची व्यवस्था देवाला करावीच लागते.
प्रारब्धेची भरली पोट,
वा.
प्रारब्धेची भरली पोट, प्रारब्धेची भरली पोट, प्रारब्धेची भरली पोट, प्रारब्धेची भरली पोट.
तुका करीना गोभात, तुका करीना गोभात.
माया सुख कैसी मना मना, माया सुख कैसी मना. भज मन पंढरी राणा, पंढरी राणा, भज मन पंढरी राणा, भज मन
सगळे प्रमाण यायला लागले. सगळ्या प्रमाणामध्ये तुम्ही बारीक निरीक्षण करा, एक शब्द येतोय कुठला? प्रारब्ध. कारण अभंगाच्या पहिल्या चरणातच प्रारब्ध शब्द आहे आणि शेवटपर्यंत तेच येणार, मी इकडे तिकडे जाणारच नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. प्रारब्ध शब्दावर लक्ष ठेवा. प्रत्येक गोष्टी माणसाला कशात मिळतात? प्रारब्ध. अन्न असू द्या, मान असू द्या, धन असू द्या, सगळ्या गोष्टी माणसाला मिळतात, प्रारब्धाने मिळतात. बघा, जीव निर्माण झाला म्हणजे त्याच्या अन्नाची व्यवस्था देवाला करावीच लागते. अन्न प्रत्येकाला मिळत असतं, ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने मिळत असतं. अन्न जर प्रारब्धामध्ये असेल आणि तुम्ही उपवाशी राहण्याचा जरी प्रयत्न केला तरी कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने ते तुम्हाला मिळतं. फक्त प्रारब्धामध्ये अन्न असलं पाहिजे. बेडूक सगळ्यांनी पाहिलं, बेडूक, बेडकाची राहण्याची जागा कुठे?
खडकी माझी जर दुरी उदक पुरविहारी, उदकान्न पुरविहारी, उदकान्न पुरविहारी.
त्या बेडकाची राहण्याची जागा म्हणजे कुठं? खडक. खडकाच्या कपारात कोण राहतो? बेडूक. आता मला सांगा, बेडूक खडकाच्या कपारीमध्ये राहतो, पण तरी सुद्धा देव त्याच्या अन्नाची व्यवस्था तिथं. तुकाराम महाराजांचा अजून एक प्रमाण आहे. तुकाराम महाराज म्हणतात तो बेडूक दगडाच्या कपारीमध्ये राहतो, तितक्या अडचणीत राहत असताना सुद्धा देवाला त्याच्या अन्नाची व्यवस्था करावी लागते. पाषाणाच्या पोटी बैसला दरदूर, तया मुखी चारा कोण घाली. हो पाषाणाचे पोटी बैसला दरदूर, तया मुखी चारा कोण घाली. तुम्हा बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती. आईच्या स्तनामध्ये दूध निर्माण करणारा कोण आहे? देवच आहे. कपाराच्या तिथं कपारामध्ये राहतो तो बेडूक, पण तरी सुद्धा देव त्याच्या अन्नाची व्यवस्था तिथं करतो.
सकळ जीवांचा करीतो सांभाळ, सकळ जीवांचा करीतो सांभाळ.
सकळ जीवांचा करीतो सांभाळ. जीव निर्माण केला की त्या जीवाला सांभाळण्याची व्यवस्था देवाला करावीच लागते. म्हणून प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये तीन गोष्टी महत्वाच्या, अन्न, मान आणि धन. आणि या तीनही गोष्टी माणसाला प्रारब्धाने मिळतात बघा. अन्न, मान आणि धन प्रारब्धाने मिळतं. छोटीशी कथा तुमच्या समोर सांगतो. आपल्या प्रारब्धामध्ये जर अन्न असेल आणि त्या दिवशी जर तुम्ही उपवाशी राहण्याचं ठरवलं तर एखाद्या मित्राचा तरी फोन येईल, चल इकडे जेवायला जाऊ, तिकडे जाऊ. आपण उपवाशी राहायचं ठरवलेलं असते, पण प्रारब्धात अन्न लिहिलेलं असते, त्यामुळं कुठल्या तरी मार्गानं ते अन्न आपल्याला मिळत असतं. छोटीशी कथा सांगतो. आपण रोज जेवायला बसतो. जेवायला बसल्यानंतर आपण ताट समोर ठेवतो. ताट समोर आल्यानंतर वारकरी संप्रदायाची साधना करणारा जो व्यक्ती आहे, जो रोज कीर्तन ऐकतो, भजन करतो, चिंतन करतो, ते व्यक्ती ताट समोर आल्याबरोबर लगेच जेवत नाही. मग काय करतो? हातावर पाणी घेतो, पाणी फिरवतो, श्लोक म्हणतो, ब्रह्मार्पणम ब्रह्मविष किंवा किंवा काय अलंकापुरी जे असेल ते सगळा श्लोक म्हणतो. असंच एक दिवस काय झालं, भगवान पांडुरंग परमात्मा जेवायला बसले. आपण जसं पाणी फिरवतो, एक दिवस भगवान परमात्मा जेवायला बसले आणि जेवायला बसल्यानंतर रुक्मिणी आईसाहेबांनी ताट वाढलं आणि ताट वाढल्यानंतर देवाने डोळे झाकले आणि डोळे झाकून देव ध्यान करू लागले. रुक्मिणी आईसाहेबांनी देवाकडे पाहिलं आणि विचारलं, देवा मी रोज पाहते जेवायला तुम्हाला ताट वाढलं की 5 मिनिटं तुम्ही डोळे झाकता, ध्यान करता, डोळे झाकून तुम्ही नेमकं काय करता? त्यावेळेस देवानं रुक्मिणीला सांगितलं, रुक्मिणी डोळे झाकून मी फक्त एकच काम करतो की एवढी सृष्टी मी निर्माण केली, या सृष्टीची काळजी घेण्याचं काम माझं आहे. या सृष्टीमध्ये एवढे सगळे जीव जीवन जगतात, या प्रत्येकाला अन्न मिळालंय का नाही हे सगळं मला पाहावं लागतं. म्हणून मी जेवायच्या अगोदर ज्यावेळी डोळे झाकतो ना, डोळे झाकून मी सगळ्या सृष्टीची तपासणी करतो प्रत्येक जण जेवलाय का, प्रत्येकाला अन्न मिळालंय का, प्रत्येकापर्यंत अन्न पोहोचलंय का, कुणी उपवाशी तर झोपलं नाही ना, कुणी उपवाशी तर राहिलं नाही ना, हे सगळं मला पाहावं लागतं आणि ते पाहण्यासाठी मी डोळे झाकतो. हे ऐकल्यानंतर रुक्मिणी साहेब आईसाहेबांना आश्चर्य वाटलं. रुक्मिणी आईसाहेबांनी सांगितलं, देवा असं कुठं असतंय का, इथं बसल्या बसल्या कुठं तुम्हाला कळत असतंय का कोण जेवलंय कोण उपाशी, काही गप्पा आणता असं कुठं असतंय का? रुक्मिणी आईसाहेबांनी देवाची परीक्षा घेण्याचं ठरवलं. ऐका बरं, प्रारब्धाबद्दल बोलतोय मी. अन्न प्रारब्धात असल्यानंतर कोणत्या मार्गाने मिळतं याच्यासाठी सांगतोय, महत्वाचं आहे. रुक्मिणी आईसाहेबांनी देवाची परीक्षा घेण्याचं ठरवलं. रुक्मिणी आईसाहेबांनी काय केलं, दोन मुंगळे घेतले. काय घेतले? मुंगळे, मुंगळे, दोन काळे मुंगळे घेतले आणि एक छोटीशी डब्बी घेतली. त्या डब्बीमध्ये ते दोन काळे मुंगळे सोडले, वरून झाकण लावलं. ती डब्बी घेऊन रुक्मिणी आईसाहेब एका रूममध्ये गेल्या. एक मोठी पेटी काढली, त्या पेटीमध्ये एक छोटी पेटी घेतली, त्या छोट्या पेटीमध्ये ती डब्बी ठेवली, ती डब्बी त्या छोट्या पेटीमध्ये ठेवून त्या डब्बी पेटीला लॉक केलं. ती